Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या दुपारच्या चर्चेमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. राज्यात कुठलीही निवडणूक होणार असेल किंवा निवडणूक झाली की एक चर्चा ठरलेली आहे, ती म्हणजे ठाकरे बंधू एकत्र कधी येणार. आताही जेव्हा मुंबई महापालिका निवडणूक ही पुढच्या चार महिन्यामध्ये होऊ शकते असं चित्र निर्माण झाले, त्यावेळी आता ही चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. एकोणीस एप्रिलला महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीमध्ये राज ठाकरेंनीच त्या संदर्भातली टाळी दिली किंवा हात पुढे केला. उद्धव ठाकरेंना उद्देशून त्यांनी म्हटलं की आमच्यामधला जो काही वाद आहे किंवा विसंवाद आहे तो महाराष्ट्रातल्या पेक्षा म्हणजे महाराष्ट्रातल्या मुद्द्यांपेक्षा, महाराष्ट्रातल्या प्रश्नांपेक्षा मोठा नाहीये, त्यामुळे असं काहीच नाही, आम्ही एकत्र येऊ शकतो. तर राज ठाकरेंच्या या विधानानंतर लगेचच ज्या उद्धव ठाकरेंवर कायम आरोप होतो की ते प्रतिसाद देत नाहीत किंवा ते काही फोनही उचलत नाही, त्या उद्धव ठाकरेंनी लगेचच त्याला प्रतिसाद दिला आणि त्यांची काही हरकत नसल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर हे दोन्ही नेते परदेशवारीवर गेले होते. परदेशवारी झाल्यानंतर या दोघांमध्ये काहीतरी पॉझिटिव्ह चर्चा होईल आणि एकदाच हे दोन बंधू एकत्र येतील, वीस वर्षांनी या दोन भावांची जोडी पुन्हा एकदा जमेल आणि महापालिका निवडणूक एकत्र लढवतील, अशी सगळी स्वप्न सगळ्या कार्यकर्त्यांना पडू लागली. दोन्ही बाजूंनी जोरदार बॅनरबाजी सुरू झाली आणि त्यानंतर पुढे काही घडलंच नाही. आता जवळपास या गोष्टीला महिना होत आलाय, मात्र युतीचं घोडं काही पुढे गेलेलं नाहीये आणि त्यामुळेच कुठेतरी हवेतच या टाळ्या विरल्यात का अशी चर्चा सुरू झाली होती. आज सकाळी जेव्हा संजय राऊतांना या संदर्भात विचारण्यात आलं तेव्हा त्यांच्या मते सकारात्मक आहेत ते या सगळ्या युती संदर्भात, मात्र पडद्यामागे काहीतरी घडतंय असंही Sanjay raut म्हणतायत. याचाच अर्थ राज ठाकरेंच्या बाजूनं एक पाऊल मागे घेण्यात आलंय का? Raj Thackeray एका बाजूला टाळी देतात आणि पुन्हा ती टाळी टाळतायत का? याच अनुषंगानं आपल्याला या लाईव्हमध्ये चर्चा करायची आहे आणि चर्चा करण्यासाठी अभिजित करंडे सरही आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत. मात्र सुरुवातीला आपण संजय राऊतांची त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय म्हणाले Sanjay raut, ठाकरेंच्या मनामध्ये काय आहेत, नेमकं काय घडतंय हे आपण पाहूयात.
त्यावर बोलू नका, मी बोललेलो आहे, परंतु जो निर्णय आहे तो मी घेईन, त्याला अजून वेळ आहे. म्हणजे युती जी आहे ते लांबणीवर पडलेलं आहे.
नाही, काही लांबणीवर वगैरे पडलेलं नाही. तुम्ही बोलू नका, सगळं सुरळीत होऊन जाऊ द्या बाळंतपण, मग आम्ही बघू,
राऊतसाहेब, फडणवीस असं म्हणाले, फडणवीस असं म्हणाले, राऊतसाहेब
ती फुंकर ती फुंकर जसं मगाशी तुम्ही उल्लेख केला की कुटुंबामध्ये ते ती फुंकर महत्वाची असते, ती फुंकर जी आहे ती आता मारली जाईल का कुटुंब एक होईल?
पाहू ना आपण आता. मी आम्ही सकारात्मक आहोत.
राऊत मनसेशी युती करण्यासंदर्भात अजूनही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा सकारात्मक आहे, कारण अजूनही सात प्रतिसादानंतर पुढे काही झालेलं नाही.
तुम्हाला काहीच माहीत नाहीये काय घडतंय ते, असं मी नेहमी म्हणतो. तुम्ही फक्त नेत्यांच्या स्टेटमेंटवरती अवलंबून राहून आपल्या भूमिका ठरवता.
प्रत्यक्षात राजकारणात पडद्यामागे एक वेगळी पटकथा लिहिली जात असते आणि ती पटकथा नंतर समोर येते. ती पटकथा लवकर समोर येईल, स्क्रीन प्ले.
तर राऊत म्हणतात तुम्हाला काहीही माहिती नाहीये, नेत्यांच्या स्टेटमेंटवरून तुम्ही तुमचं म्हणणं किंवा त्या चर्चा करू नका, तर या सगळ्याचं बाळंतपण होऊन जाऊ द्या, आम्ही सकारात्मक आहोत, पडद्यामागे पटकथा लिहिली जाईल असं राऊतांचं म्हणणं आहे. आपण अभिजित सरांकडे येऊयात. अभिजित सर, जसं मी म्हटलं की यापूर्वी पण चर्चा झालेल्या आहेत, दोन हजार चौदाला झाली, दोन हजार सतराला झाली, यावेळची चर्चा अनेक अर्थाने वेगळी होती, पॉझिटिव्ह वाटत होती. मात्र raj Thackeray एकच महिन्यामध्ये टाळीसाठी हात पुढे करून मागे का आलेले आहेत? खरंच ते तसं झालेलं असावं, राज ठाकरेंच्या बाजूनच आता काही पॉझिटिव्ह घडत नाही असं म्हणायचं?
नाही, मला असं वाटतं की raj Thackeray हे सध्या ताकसुद्धा फुंकून पितात, कारण याआधी उद्धव ठाकरे यांनी त्यांना दोन वेळा टाळी देताना टाळाटाळ केलेली होती.
हम्म हम्म
कारण raj Thackeray यांनी दोन हजार सतराच्या महापालिकेच्या वेळेला, दोन हजार चौदाच्या विधानसभेच्या वेळेला सुद्धा एकत्र लढण्याची इच्छा जी आहे ती राज ठाकरेंनी व्यक्त केली होती, पण त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी साधा फोनही उचललेला नव्हता.
विधानसभा निवडणूक.
आता दोन हजार चोवीस आणि पंचवीस येता येता परिस्थिती खूप बदललेली आहे. जी शिवसेना स्ट्रॉंग मानली जात होती ती शिवसेना आता बऱ्यापैकी वीक झालेली आहे. त्यांचे चाळीस आमदार, दहा खासदार तर आधीच सोडून गेले होते. आता मुंबईतले नगरसेवक, माजी नगरसेवक, पदाधिकारी सोडून जात आहेत. त्यामुळे शिवसेनेचं स्टँडिंग जे आहे मुंबईतलं, जरी त्यांचे वीसपैकी दहा आमदार मुंबईत निवडून आलेले असले तरीसुद्धा तर ते कमी होताना दिसतं आहे.
हो.
दुसरा एक महत्त्वाचा पार्ट त्याच्यामध्ये आहे की raj Thackeray आत्ता चाचपून बघतायत की आपण कोणासोबत गेलो तर आपल्याला अधिक फायदा होईल, कारण राज ठाकरेंच्या एकट्याच्या जरी निर्णयावरती हा सगळा डोलारा काय अवलंबून असला तरीसुद्धा कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत ते फारसे उत्सुक दिसत नाही आहेत दुसऱ्या फळीतले शिवसेनेसोबत जाण्यासाठी. त्यामुळे जर आपण बघितलं तर raj Thackeray यांनी ज्या वेळेला ते म्हणाले की आमच्या दोघांचं भांडण हे महाराष्ट्राच्या हितापेक्षा मोठं नाही आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्याला लगेच प्रतिसाद दिला, तर त्यानंतर पॉझिटिव्ह चर्चा होण्याऐवजी मनसेच्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली. उद्धव ठाकरे कशा पद्धतीनं याआधी दुटप्पी वागलेले आहेत ते त्यांनी सांगितलं. परत उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाणं कसं चुकीचं आहे ते त्यांनी सांगितलं. म्हणजे म महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे अध्यक्ष आहेत, त्यांचं नाव आहे अमय खोपकर किंवा sandeep deshpande, तर ते म्हणाले की ही अभद्र युती नाही झाली तर चांगलं आहे.
अमेय खूप. हम्म
म्हणजे युती होण्याआधीच त्याला अभद्र नावाचं विशेषण लावून दिलं होतं. त्यामुळं केवळ raj Thackeray यांच्या मर्जीवरती या युतीचं भवितव्य अवलंबून आहे का, तर तसं नाही आहे. हा झाला एक भाग. आता दुसरा भाग काय आहे, तर दुसरा भाग हा आहे की राज ठाकरेंकडे यावेळेला मल्टिपल ऑप्शन आहेत. राज ठाकरेंना खूप लोक टाळी देण्यासाठी उत्सुक आहेत.
हम्म
यावेळेला उद्धव ठाकरे उत्सुक आहेत, यावेळेला शिवसेनेचे शिंदे फॅक्शन उत्सुक आहे, दुसरीकडे भाजप उत्सुक आहे. त्यामुळे राज ठाकरेंकडे ऑप्शन्स बरेच आहेत आणि अशा वेळेला raj Thackeray आता योग्य ऑप्शन्सच्या निवडीमध्ये ते वेळ घालवत आहेत. म्हणजे की कुठल्या ऑप्शनसोबत गेलो तर आपल्याला अधिक फायदा होईल. आता शिवसेना जी आहे उद्धव ठाकरे यांची ती ऑलरेडी विकलांग झालेली आहे, दुसरीकडे eknath shinde यांची शिवसेना स्ट्रॉंग आहे. अशा वेळेला आपण कोणासोबत गेलो तर आपल्याला अधिक फायदा होईल, तर त्याचा एक गोळाबेरीज मांडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
शेवटी भाजपची इच्छा अशी आहे की राज ठाकरे यांनी खरं तर शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की मुंबईमध्ये जो वोटर आहे तो जवळपास एक कोटीपेक्षा अधिकचा वोटर आहे. आता त्या वोटरमध्ये जर आपण बघितलं की परप्रांतीय, उत्तर भारतीय किंवा गुजराती वोटर यांची जर संख्या बघितली तर ती निम्म्याहून अधिक आहे. आणि म्हणजे मराठी वोटर जे आहे ते एका प्रकारे त्यांची संख्या हळूहळू हळू कमी होते आहे मुंबईमधली. आता हे जे काही चाळीस पंचेचाळीस टक्के मराठी वोटर्स उरलेले आहेत त्या वोटर्सच्या जीवावरती जर त्यांना पूर्ण डोलारा जर सांभाळायचा असेल तर त्याच्यामध्ये फॅक्शन पडतील किंवा त्याच्यामध्ये भाग पडतील. मग एक गट जो आहे तो शिवसेना एकनाथ शिंदे त्यांना पण मराठी मतं मिळणार आहेत, राज ठाकरेंना पण मिळणार आहेत आणि ठाकरेंना पण मिळणार आहेत आणि काही मतं काँग्रेसही घेणार आहे. पण तशाच पद्धतीचं विभाजन जे आहे ते परप्रांतीय मतांमध्ये किती आहे तर ते फार कमी आहे. म्हणजे भाजपला जास्तीचा शेअर मिळणार आहे, काँग्रेसला थोडाफार शेअर मिळेल आणि मग काही थोडाफार उरला तर तो ठाकरे, राष्ट्रवादी आणि बाकीच्या पक्षांना मिळेल. तर अशी ती सगळी रचना आहे. त्यामुळं अधिकाधिक मतांची जर संख्या कोणाकडे असेल तर ती माझ्या मते भाजपकडं आहे आणि त्याच्यामध्ये समोरच्यांची जी मत मतपेटी आहे त्या मतपेटीमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न भाजपचा आहे. त्यामुळं भाजपनं मन शिवसेनेसोबत जावं यासाठी प्रयत्न आहे. दुसऱ्या बाजूला शिवसेने मनसेनं आपल्यासोबत यावं म्हणून शिंदे पण उत्सुक आहेत. अर्थात त्याच्यासाठी ती पार्श्वभूमी परत अजून केंद्रातून दिलेली आहे. महाशक्तीची इच्छा असल्याशिवाय शिंदे इतके प्रयत्न करणार नाहीत. दुसरे महत्त्वाची बाब आहे की आत्तापर्यंत शिंदे दोन तीन वेळा मातोश्रीवरती येऊन गेलेले आहेत आणि आता परवा दिवशी uday samant गेले, ते सकाळी चहा प्यायला घेऊन गेलो असं म्हणाले शिवतीर्थावरती, माफ करा शिवतीर्थावरती, तर ते गेलेले आहेत.
शिवतीर्थवर, मातोश्री नाही शिवतीर्थवर.
आता दोन तीन दिवसांनी परत शिंदे जाणार आहेत. तर ह्या ज्या सगळ्या घडामोडी घडत आहेत तर कोणाच्या हाताला काय लागणार, कुठल्या नेत्याला अधिकचा फायदा आपल्यासोबत आल्यानंतर होईल याची चाचपणी जी आहे ती सध्या केली जाते. आणि म्हणून मला असं वाटतं की इतकं सोपं नाही आहे. राज ठाकरेंच्या पक्षांतर्गत त्यांना विरोध आहे शिवसेना उद्धव ठाकरेंसोबत जाण्यासोबत, दुसऱ्या बाजूला भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलं तर आपलं भवितव्य थोडंसं सेफ होईल अशी खात्री वाटते आहे मनसेच्या नेत्यांना. आणि तिसरी बाब म्हणजे केवळ मुंबईचा विचार करून चालणार नाही तर राज्यभरामध्ये मग काय होणार आहे, कारण राज्यामध्ये मग पुण्याची महापालिका आहे, ठाण्याची महापालिका आहे किंवा डोंबिवलीची महापालिका आहे, नाशिकची महापालिका आहे, छ छत्रपती संभाजीनगरची आहे, कोल्हापूरची आहे, चंद्रपूरची आहे, अमरावतीची आहे, नागपूरची आहे, अकोल्याची आहे. मग तिथं काय करणार की केवळ मुंबईसाठी राज ठाकरेंची गरज आहे म्हणून राज ठाकरेंना सोबत घेणार आणि बाकीच्या ठिकाणी मग राज ठाकरेंना तितकंसं स्थान मिळणार नाही. मुद्दा असा आहे की मराठी माणसाच्या भल्यासाठी म्हणून स्थापन झालेले महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेमध्ये पडलेले दोन फॅक्शन, त्यामुळं मराठी माणसाचा कैवार घेऊन हे तीन लोकं लढणार आहेत आणि याच्यामध्येच अधिक नुकसान होण्याची जास्त भीती आहे. आणि म्हणून राजकीय पक्ष म्हणून ते स्वतःच्या फायद्याकडे बघतायत, पण त्यामध्ये आता मराठी माणसाचं हित कशात आहे किंवा मराठी माणसं एकजुटीनं जर मुंबईवरती मुंबईवरती मराठी सत्ता गाजवणाऱ्यांचा झेंडा राहायचा असेल तर ते कुठल्या बाजूला जातात हे सुद्धा बघणं खूप उत्सुकतेचं आहे. कारण असं आहे की आत्तापर्यंत पंचवीस तीस वर्ष महापालिका ही शिवसेनेच्या ताब्यात राहिलेली आहे. आता ही पहिली वेळ असेल की ज्या शिवसेनेच्या महापालिकेचं बजेट सॉरी मुंबई महापालिकेचं बजेट हे साठ पासष्ट हजार को करोड रुपयांचं आहे. आता त्या तेवढं बजेट काही राज्यांचं मिळून नाही आहे, म्हणजे गोवा क किंवा केरळ विकेरळ ही काही छोटी मोठी राज्य आहेत, मिझोराम वगैरे किंवा काय, यांची बजेट्स तेवढी नाही आहेत. म्हणजे एक मुंबई महापालिका हातात असणं म्हणजे एखाद दोन राज्य हातात असण्यासारखं आहे. आणि ती जर मुंबई, ज्या मुंबईसाठी एकशे सहा हुतात्म्यांनी बलिदान दिलं, संयुक्त महाराष्ट्राचा लढा लढला, आता तीच मुंबई जर त्यांना राखता आली नाही, मराठी माणसाचा झेंडा त्याच्यावरती राहिला नाही आणि तिथं प्राबल्य जर इतर भाषिकांचं आलं तर मला असं वाटतं की ती मराठी भाषिकांसाठी, मराठीचा कैवार घेतलेल्या पक्षांसाठी सुद्धा खूप चिंतेची बाब असणार आहे. त्यामुळं राजकारण हे एका बाजूला आहे, दुसऱ्या बाजूला अस्मितेचा झेंडा आहे आणि तिसऱ्या बाजूला स्वतःचा फायदा बघणारे नेते आहेत. त्यामुळे या तिन्हीच्या रांगड्यामध्ये मला असं वाटतं की ही युती आघाडी अडकलेली आहे. पण अल्टिमेट राजकारणामध्ये काही भावना फार महत्त्वाच्या ठरतात असं नाही. भावना मतदारांसाठी महत्त्वाच्या असतात, ते भावनेवरच वारून मतदान करतात एखाद्या वेळेला, पण राजकारणी हे कायम प्रॅक्टिकल विचार करतात. त्यामुळे ते प्रॅक्टिकल विचारांनीच मला असं वाटतं की हा निर्णय घेतला जाईल की आपण कुठल्या बाजूला गेलो तर फायदा होईल. पण म्हणजे भविष्यात अजून त्याच्याबद्दल आपली चर्चा होईलच.
मात्र तुम्ही जसं म्हणतात की भावना पेक्षा प्रॅक्टिकल गोष्टींना राजकारणी महत्त्व देतात, मात्र ठाकरेंच्या बाबतीमध्ये तो खूप इमोशनल मुद्दा आहे. अगदी आपण जेव्हा जेव्हा या संदर्भात बोलतो तेव्हा अनेक प्रेक्षकांच्या याच कमेंट असतात की दोन्ही भावांनी एकत्र यावं. सगळेच जण त्याबद्दल खूप पॉझिटिव्हली बोलतात, आनंदाने बोलतात. आपण बघितलं जेव्हा या टाळ्यांचं जे काही सत्र सुरू झालं त्यानंतर पोस्टर्स लागले ठिकठिकाणी, त्यामुळे मतदारांमध्ये ते भावना आहे की दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं. आणि मुळात आता महायुतीमध्ये जे तीनही पक्षांमध्ये भांडण सुरू आहे ते आपण बघतोय, तिथे काही स्पेसच नाहीये. अशा परिस्थितीमध्ये त्यातही पुन्हा पवार जर तिकडे गेले तर ती स्पेसही आता राहणार नाही. इकडे मात्र स्पेस आहेत, इकडे ठाकरे बंधूंचं एकत्र येण्याचा इमोशनल अँगल आहे. बरेच पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट हे उद्धव ठाकरेंसोबत येण्याचे पण आहेत. आणि जेव्हा उद्धव ठाकरेंची ताकद कमकुवत झालेली आहे किंवा जेव्हा महाविकास आघाडीची ताकद एवढी कमकुवत झालेली आहे, अशा परिस्थितीमध्ये ती स्पेस raj Thackeray भरून काढू शकतात. तर हा मुद्दा त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह होणार नाही का जर ते उद्धव ठाकरेंसोबत आले तर? का महायुतीसोबत जाणं हेच त्यांच्या जास्त हिताचं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये?
बघा, असं आहे की दोन गोष्टी आहेत की उद्धव ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष जो आहे आणि राज ठाकरे यांचा पक्ष, हे दोन्ही पक्ष शेवटी ते दोघं भाऊ आहेत आणि ते वर्चस्ववादाच्या लढाईतून दोन पक्षांची निर्मिती झाली. राज ठाकरेंना अधिक महत्त्व द्यायचं नव्हतं आणि किंवा दिलं जात नव्हतं म्हणून raj Thackeray बाहेर पडला असं सांगितलं जातं. उद्धव ठाकरे म्हणतात की माझ्या बाजूने कुठलं भांडणच नव्हतं, पण आता पण त्याला अठरा वर्ष उलटून गेले, अठरा एकोणीस वर्ष उलटून गेले, आता त्याला काही अर्थ राहिलेला नाही. आता मुद्दा असा आहे की raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं ही महाराष्ट्राची इमोशन आहे, बरं ती आज नाही आहे.
याच्या आधी कमीत कमी शंभर वेळा त्यावर चर्चा झालेली आहे आणि प्रत्येक वेळेला भावना लोकांची हीच असते की नाही, या दोघांनी एकत्र आलं पाहिजे. म्हणजे एकशे एकाव्या वेळेला सुद्धा लोक त्या, त्या, त्याच्याबद्दल बोलायला तयार असतात किंवा ती भावना व्यक्त करायला तयार असतात. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे फॅक्टर हा महत्त्वाचा आहे का, तर निश्चितपणे आहे. त्यामुळं दोन ठाकरे एकत्र झाले तर महाराष्ट्राच्या निवडणुकीचं अर्थमेटिक बदलून जाईल, पूर्ण त्याचं डायमेन्शन बदलून जाईल. आणि जर ते डायमेन्शन बदलू नये याची चिंता खरं तर भाजपला आहे. दोन ठाकरे एकत्र आले तर त्या इमोशनवरती महाराष्ट्र पण स्वार होईल आणि केवळ मुंबईच नाही महाराष्ट्र स्वार होईल. आणि मग अशा वेळेला मुंबईच काय तर पुणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद बाकीच्या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी फटका बसू शकतो. राज ठाकरे यांच्याकडे वक्तृत्वाचा करिश्मा आहे, ते लोकांना कन्व्हिन्स करू शकतात. आणि अशा वेळेला रा राज ठाकरेंचं वक्तृत्व आणि उद्धव ठाकरे यांचं संघटन हे जर एकत्र आलं तर मला असं वाटतं की भाजपला त्याचा सर्वात मोठा फटका बसेल. आणि म्हणून राज ठाकरे जे आहेत ते आपल्यासोबत राहावेत यासाठी भाजप म्हणजे एकनाथ शिंदेसोबत राहिले का आणि भाजपसोबत राहिले का, वन ऑन वन सेमच आहे ते, तर ते त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून eknath shinde सातत्यानं भेटीगाठी करण्याचा प्रयत्न करतात. जर भाजपला भाजपचा राज ठाकरेंना इतका पुळका असता किंवा भाजपला राज ठाकरेंबद्दल एवढं प्रेम असतं तर त्यांनी थेट भाजपसोबत घेतलं असतं ना राज ठाकरेंना. त्यांना राज ठाकरे सोबत नको आहेत, त्यांना राज ठाकरे शिवसेनेसोबत नको आहेत, उद्धव ठाकरेंसोबत, मग ते एकनाथ शिंदेसोबत असलेले तरी चालतात. त्याचं कारण असं आहे की आपल्याला कल्पना आहे की राज ठाकरे यांनी जी काही वक्तव्य केलेली आहेत ती परप्रांतीयांबद्दल असेल, त्यांनी जी काही आंदोलनं केली आहेत मराठीसाठी किंवा मराठी मुलांच्या नोकऱ्यांसाठी, रेल्वेतल्या नोकऱ्यांसाठी, किंवा अगदी बृजभूषण सिंग ज्या पद्धतीनं तो रिॲक्ट झालेला होता, उत्तरेतले खासदार होते जे त्यांच्यावरती आरोप झाले होते शोषणाचे, प पैलवानांचं शोषण केल्याचे, मग त्यांना तिकडे राज म्हणजे मुद्दा असा आहे की परप्रांतीय वोटर दुखावला जाईल म्हणून ते भाजपला त्यांच्यासोबत थेटपणे नको आहेत. आणि जर भाजपला थेटपणे मैत्री करण्यामध्येच जर अडचण असेल तर uddhav Thackeray raj Thackeray यांच्याशी ही अडून अडून केलेली मैत्री जी आहे ती काही मला असं वाटतं की मनापासूनची नाही आहे, ती केवळ राजकीय फायद्यासाठीची. आता त्याच्यामध्ये राज ठाकरेंचा फायदा असेल तर राज ठाकरे त्या अँगलने विचार करतील. जर राज ठाकरेंना वाटत असेल की आपण आता मराठी माणूस, महाराष्ट्र आणि आता दोन्ही पक्ष एकत्र आले, शिवसेना मनसे, तर त्याचा अधिक फायदा आपल्याला होऊ शकतो, त्याचं कन्व्हर्जन यशामध्ये अधिक होऊ शकतं. शेवटी असं आहे की हे कन्व्हर्जनचाच भाग आहे, ज्या गोष्टीचं कन्व्हर्जन अधिक होईल यशामध्ये ती गोष्ट अधिक पद्धतीनं मांडली जाईल आणि किंवा जर ती तशी झाली नाही तर मग अडचण होईल. दोन हजार नऊला जेव्हा राज ठाकरे यांनी निवडणूक लढवली होती विधानसभेची, त्यावेळी त्यांच्या तेरा जागा निवडून आलेल्या होत्या आणि त्यांना जवळपास साडेसहा ते पावणे सात टक्के मतं मिळालेली होती. ती मतांची टक्केवारी घसरत घसरत आता एक दीड टक्क्यांवरती आलेली आहे. आणि यावेळेला तर त्यांनी लोकसभा लढवली नाही, गेल्याही वेळेला लोकसभा लढवली नाही, याही वेळेला विधानसभेला त्यांचा एकही आमदार आला नाही, गेल्या वेळेला एक आमदार निवडून आलेला होता. आत्ता सगळ्या महापालिकांवरती प्रशासक आहेत जवळपास, त्यामुळे कुठे नगरसेवक नाही आहे, झेडपी सदस्य नाही आहे. तर याच्यापेक्षा राज ठाकरेंचं नुकसान अधिक काय होऊ शकतं? तर याच्यापेक्षा अधिक नुकसान काही होऊ शकत नाही. दुसरीकडे उद्धव ठाकरे आहेत, तर उद्धव ठाकरेंचं यापेक्षा अधिक नुकसान काय होऊ शकतं? तर वीस आमदार आणि आठ नऊ खासदार याच्यापेक्षा जास्त काही नुकसान होऊ शकत नाही. त्यामुळं दोघंही ठाकरे बंधू जे आहे ते त्यांच्या लोवेस्ट सिच्युएशनमध्ये आहेत, पॉलिटिकली लोवेस्ट सिच्युएशनमध्ये आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की ती लोवेस्ट सिच्युएशन जी आहे ती तिथून जर वर यायचं असेल तर फायदा कोणासोबत गेल्यानंतर आहे, हा एक भाग, तो झाला प्रॅक्टिकल भाग. आणि इमोशन म्हणून महाराष्ट्र खरंच वाचवायचा आहे, महाराष्ट्र खरंच तावडीतून सोडवायचा आहे, किंवा ज्या पद्धतीनं प्रकल्प गेल्याची टीका झाली किंवा राज ठाकरेंनी आता त्या युद्धाच्या गोष्टींबद्दल टीका केली, तर राज ठाकरे हे कायम wrong side of the history आत्तापर्यंत तरी राहिलेले आहेत. म्हणजे हे जरा बेधडक विधान वाटेल किंवा थोडंसं त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना न आवडणारं विधान आहे, पण हिस्ट्रीच्या चुकीच्या बाजूला उभं राहून, म्हणजे ज्या वेळेला दोनशे चाळीसवरती भाजप पक्ष आला त्यावेळेला राज ठाकरे हे भाजपसोबत होते किंवा मोदींना पाठिंबा देत होते, जेव्हा की मोदींच्या किंवा भाजपच्या विरोधातली इमोशन महाराष्ट्रामध्ये होती, wrong side of the history. किंवा ज्या वेळेला ते दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे तीन जागा निवडून आल्या आणि देशप्रेमाचं भरतं आलेलं होतं, तर त्यावेळेला ते मला असं वाटतं की ते महाविकास आघाडीच्या बाजूने उभे होते. मुद्दा असा आहे की त्यावेळेला त्यांनी महाविकास आघाडीसोबत असायला नको होतं आणि आत्ता असायला हवं होतं, असं आपलं म्हणणं आहे का? तर नाही. मुद्दा असा आहे की महाविकास आघाडीसोबत ते म्हणजे त्यावेळच्या आघाडीसोबत जर ते होते तर त्यांनी ती आपली भूमिका कंटिन्यू केली असती तर कदाचित राज ठाकरे हे सर्वात जास्त मोठे लाभधारक ठरले असते आत्ताच्या घडीला. ते लाभधारक ठरले नाही त्याचं कारण त्यांची भूमिका बदलली आणि ते म्हणतात की मी एकट्यानेच बदलली का, सगळ्यांनीच बदलली. पण केवळ भूमिका नुसती बदलली नाही किंवा तुम्ही एकमेकांच्या पक्षांसोबत जाणं म्हणजे भूमिका बदलली नाही. तर राज ठाकरेंच्या पक्षामध्ये तीन रंगाचे झेंडा त्यांचा होता, तो बदलला, तिथं भगवा आला, तिथं राज ठाकरेंच्या अंगावरती भगवी शाल आली. ज्या राज ठाकरेंच्या लोकांमध्ये म्हणजे काय मुस्लिम द्वेष तसा नव्हता तर ते ते भोंगे बंद करणं आणि या सगळ्या गोष्टी करण्यासाठी गेले. जे राज ठाकरे सॅनिटीने विचार करतात ते राज ठाकरे भोंगे बंद करायला जातात आणि गणेशोत्सव आणि देवीच्या उत्सवांमध्ये मात्र रात्रंदिवस तिथे स्पीकर चालू असतात, त्याबद्दल ते त्याहीबद्दल बोलतात. पण मुद्दा असा आहे की अशा पद्धतीनं समाजाचे जे अंतर्विरोध आहे त्याच्याकडे लक्ष न देता तुम्ही एका वर्गाला केवळ प्लीज करण्यासाठी जर काही बोलत राहिला तर त्याच्यामधून अडचणी निर्माण होतात आणि अशा छोट्या मोठ्या बऱ्याच अडचणी त्यांच्यासमोर निर्माण झालेल्या आहेत. पण एक गोष्ट नक्की आहे की राज ठाकरे यांच्या यांचा करिश्मा हा वादातीत आहे. राज ठाकरे यांचं वक्तृत्व त्याला आत्ता महाराष्ट्रामध्येच काही देशामध्ये तोड नाही आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, राज ठाकरे यांच्याकडे नवनवीन कल्पना संकल्पना असतात आणि त्या राबवण्यासाठी जी त्यांची इच्छाशक्ती आहे, मात्र त्यांच्याकडे सत्ता नाही आहे. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षाला आत्तापर्यंत संधी मिळालेली आहे. मला असं वाटतं की राज ठाकरे यांच्या पक्षाला ती संधी योग्य पद्धतीनं अजूनही मिळालेली नाही. त्यांना नाशिकमध्ये सत्ता होती, त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट की राज ठाकरे यांना आपला पक्ष हा ट्वेंटी फोर बाय सेवन राजकारणात झोकून देणारा पक्ष म्हणून चालवावा लागेल, त्याशिवाय त्याचं पुनरुज्जीवन होणार नाही हेही तितकंच खरं आहे. त्यामुळं ही जी काही मंडळी आहेत जी विरोध करतायत उद्धव ठाकरेंसोबत जाण्यासाठी, त्याचं कारण असं आहे की त्यांचे स्वतःचे पण काही ताणेबाणे आहेत त्या पक्षांमध्ये आणि दोन्ही भाऊ एकत्र आले तर अनेकांच्या राजकीय अस्तित्वाचं पण अडचण होणार आहे, अनेकांचं राजकीय भांडवलच संपणार आहे. त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत. त्यामुळे ते दोघं एकत्र न येणं हे कार्यकर्ते दोन्ही बाजूचे जे दुसऱ्या फळीतले नेते आहेत ते देव पाण्यात घालून आहेत, कार्यकर्ते देव पाण्यात घालून आहेत की हे दोघं एकत्र आले पाहिजेत. आणि जनता या दोघांकडे पाहत बसली आहे की आता हे काय निर्णय घेत आहेत आणि आपल्याला जी चर्चा इतकी वर्ष चालू आहे ती गोष्ट घडते की नाही याबद्दल. त्यामुळे थोडी वाट बघावी लागेल. राज ठाकरे आता टाळ टाळतायत कारण त्यांच्याकडे ऑप्शन्स जास्त आहेत, म्हणजे त्यांच्याकडे आता मल्टिपल ऑप्शन्स आहेत. So now he he is in a position की he can choose.
मात्र एक मुद्दा आहे, या निवडणुकीनंतर राज ठाकरेंची भाषा बऱ्यापैकी बदललेली दिसते. म्हणजे कुंभमेळ्याबद्दल त्यांनी केलेलं विधान ते बऱ्यापैकी वादात आलं होतं. त्यानंतर भाजपच्या नेत्यांनी त्यांच्यावर खूप टीका केलेली होती. त्यानंतर कबरीचा मुद्दा, या कबरीच्या मुद्द्याबाबतही त्यांनी खूप रोखठोक आणि वेगळीच भूमिका मांडली होती. ते म्हणाले होते की तिथे तुम्ही बोर्ड लावा, ती कबर उखडून काढण्यापेक्षा कळू दे सगळ्यांना इतिहास की काय केलंय मराठ्यांनी, या सगळ्यांना इथे गाडलेलं आहे. त्यामुळे आत्ताचंही जे ऑपरेशन सिंदूर नंतरचं विधान आहे यावरूनही बऱ्यापैकी त्यांच्यावर प्रश्न उपस्थित करण्यात आले. ही जी विधानं आहेत ही सरळ सरळ भाजपच्या विरोधातली आहेत किंवा महासत्तेच्या विरोधातली विधानं आहेत. असं असताना शिंदेंनी सोबत जाणं, महायुतीतल्या एका घटक पक्षांनी राज ठाकरेंना सोबत घेणं हे भाजपला चालेल का? इतकी अगदी विरोधातली विधानं असताना देखील भाजप हे ऍक्सेप्ट करेल का? आणि त्यांनी जर शिंदेंना फायदा होणार असेल तर ते भाजपला चालेल का?
शिंदेंना फायदा झालेला भाजपला चालणारच आहे, कारण असं की शिंदेंचा फायदा हा अल्टिमेटली भाजपचाच फायदा आहे. शिंदे काही इंडिपेंडंटली वर्क करतायत.
म्हणजे ते मला या अर्थाने म्हणायचं होतं की भाजप जर महा म्हणजे मुंबईमध्ये युती करणार नाही शिंदेसोबत आणि त्यामुळे शिंदेची ताकद जर वाढणार आहे मुंबईमध्ये तर अशा परिस्थितीत त्यांना ते चालेल का?
बघा असं आहे की शिंदेंना मर्यादित ताकद वाढवू देणं हीच भाजपची स्ट्रॅटेजी आहे आणि त्याच्यामुळं शिंदे काय ठाकरे काय कुणीच वाढलेलं भाजपला नको आहे. म्हणजे फ्रँकली भाजप हा स्वबळावरती विश्वास ठेवणारा पक्ष आहे.
हो
त्यांचा विश्वास हा अधिक आपल्या स्वतःच्या कर्तृत्वावरती आहे, स्वतःच्या कामावरती आहे आणि त्यांना आपला पक्ष वाढवण्याच्या पलीकडे कोणाच्या पक्षाचं भलं करण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नाही.
हो
ज्या शिवसेनेच्या अंगाखांद्यावरती खेळून भाजप इथं मोठी झाली त्या शिवसेनेचे दोन तुकडे करताना सुद्धा त्यांनी अजिबातसुद्धा काय भावविवशता दाखवली नाही. त्यामुळं राजकारणामध्ये जी एक प्रकारची काय म्हणतो आपण त्याला
निष्ठुरता.
निष्ठुरता लागते, ती निष्ठुरता मला असं वाटतं इनफ आहे भाजपकडे. मला असं वाटतं मोर दॅन इनफ आहे. तर त्यामुळे तो मुद्दा नाही आहे. मुद्दा हा आहे की भाजपला चालणाऱ्यापेक्षा की शिवसेना इथं उभी नाही राहिली पाहिजे उद्धव ठाकरेंची, हे त्यांचं टार्गेट आहे. मग शिवसेना संपली की उरतं कोण, तर भाजपच उरते. आणि महाराष्ट्रामध्ये आत्ता काँग्रेसमध्ये इथं एवढा जीव नाही आहे महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या काँग्रेसमध्ये की ते म काय महापालिकेला भाजपला आव्हान देतील आणि ती सत्ता खेचून आणतील, एवढा जीव नाही आहे त्यांच्यामध्ये, तेवढी त्यांची ताकद नाही आहे आत्ता या घडीला. राष्ट्रवादीचं नामोनिशानच नाही आहे. काही बेल्ट्समध्ये मध्ये सोडलं, गोवंडी भिवंडी वगैरे, अणुशक्तीनगरमध्ये वगैरे जिथं नवाब मलिक वगैरे लोकं आहेत तिथे सोडलं तर तिथं काही त्यांचं स्टँडिंग नाही आहे. मग राहता राहिला प्रश्न की राहतो कोण विरोधक? मुंबईत विरोधकच उरणार नाही.
ज्या क्षणाला उद्धव ठाकरे यांची शिवसेना विकलांग होईल किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना ज्यावेळेला कमकुवत होईल त्यावेळे आणि जर राज ठाकरे हे त्यांच्यासोबत नसतील, राज ठाकरे हे जर महायुतीसोबत, मग ते शिंदेसोबत असोत किंवा भाजपसोबत असतील, तर त्यावेळेला कुणीही राहणार नाही. हे साधं सोपं गणित आहे. आणि ज्यावेळेला उद्धव ठाकरे संपतील त्यावेळेला यांना काय म्हणतात त्याला पंखाखाली घेणं हे काही फार कठीण गोष्ट नाही आहे. आणि शिंदे तर महायुतीच्या इशाऱ्यानेच, महाशक्तीच्या इशाऱ्यानेच काम करतात, ते त्यांनी स्वतःच मान्य केलेलं आहे की माझ्या मागे महान महाशक्ती आहे. आणि राज ठाकरे यांचा पक्ष हा त्याची बांधणी इतकी रोबस्ट नाही आहे की राज ठाकरे उद्या भाजपला आव्हान देऊन ते काहीतरी स्वतःचं वेगळं अस्तित्व ठेवू शकतील वगैरे. मुद्दा असा आहे की जिथं शिवसेनेसारखा रोबस्ट पक्ष, ज्या ज्याची संघटना, संस्था, ज्यांचे नेते एवढे वर्षांचे, ज्यांच्याकडे एवढी यंत्रणा आहे, ते सुद्धा स्वतःच्या नेत्यांना रिटेन नाही करू शकले आणि तेच त्यांचे नेतेसुद्धा भाजपच्या किंवा शिंदेच्या सोबत भाजपला काय भाजपच्या मंत्रिमंडळामध्ये जाऊन बसले, तिथं राज ठाकरेंचे लोक राज ठाकरेंसोबत राहतील आणि ते सोडणारच नाहीत, हे फार मला असं वाटतं की बालिशपणाचं विधान आहे. आणि राजकारणामध्ये मला असं वाटतं की राज ठाकरे हे तितके हुशार नेते आहेत, त्यांनाही याची कल्पना आहे की आपल्याला काय तो दिवस दूर नाही आहे. आत्ता राज ठाकरेंच्या नेत्यांकडे त्यांचं लक्ष नाही आहे कारण ते प्रभावशाली नाही आहेत. राज ठाकरेंचा पक्षही प्रभावशाली नाही, नेतेही प्रभावशाली नाही आहेत. त्यांचे जे दुसऱ्या फळीतले नेते आहेत किंवा राज ठाकरेंतर इमिजिएट बाळा नांदगावकर आहेत, नितीन सरदेसाई आहेत, बाकीचे अनेक नेते आहेत. आणि मग त्यानंतर आपल्याला माहिती आहे की थेट मुंबई अध्यक्ष sandeep deshpande असतील किंवा तिकडे अविनाश जाधव आणि इतर मंडळी असतील किंवा ही लोकं आहेत किंवा राजू पाटील आहेत जे आमदार राहिलेले आहेत. तर मला असं वाटतं की ही राजू पाटलांची स्वतःची ताकद आहे, पण बाकीच्या मंडळींची जी ताकद आहे ती ताकद मर्यादित करायला भाजपला चोवीस ताससुद्धा लागणार नाहीत, चोवीस ताससुद्धा लागणार नाहीत, म्हणजे इतका कमी का कालावधीमध्ये ते सगळं करू शकतील. मुद्दा असा आहे की राज ठाकरे ह्या यांचं जे बळ आहे ते बळ मला असं वाटतं की भाजपसोबत त्यांचा पक्ष ज्या ज्या वेळेला गेलेला आहे त्या त्यावेळेला त्यांच्या पक्षाला लोकांनी, त्यांच्या मतदारांनीच नाकारलेला आहे.
हो,
आता म्हणून ते जर शिंदेसोबत गेले तर मला असं वाटतं की ती तर म्हणजे काय म्हणतात त्याला की त्याचा काय परिणाम आहे तो कळायला वेळ लागेल. पण प्रश्न असा आहे की ज्या शिंदेंनी त्यांच्या मुलासाठी दादरची जागा सोडली नाही, दादर माहीमची, ज्या शिंदेंनी वरळीमध्ये आदित्य ठाकरेंविरोधामध्ये sandeep deshpande लढत असताना तिथे स्वतःचा उमेदवार उतरवला साऊथ मुंबईमधून आणून, म्हणजे मिलिंद देवरा, आणि त्यांनी पन्नास हजार तिथं पन्नास हजार मतं खाल्ली आहे मिलिंद देवरांनी.
बरोबर. हम्म. तेव्हा त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी बिनसलंही होतं, भांडणं झालं.
ती पन्नास हजार मतं जर कन्व्हर्ट झाली असती तर मला असं वाटतं की आदित्य ठाकरेंच्या विजयासाठी सुद्धा अडचणी आल्या असत्या. पण इकडे सदा सरवणकरांनी माघार घ्यायला राज ठाकरेंना म्हणजे लिटरली गयावया करायला लावलं. राज ठाकरेंना त्याचा राग आला, संताप आला. ते तशा पद्धतीचे नेते, ते स्वाभिमान जपणारे नेते आहेत, तर त्यांनी त्याला एंटरटेन नाही केलं शेवटच्या क्षणी. मुद्दा असा आहे की शिंदे हे संत प्रवृत्तीचे आहेत आणि ते राज ठाकरेंना काय फार प्रेमापोटी हे सगळं करतायत, तसं काही नाही आहे. मुद्दा असा आहे की शिंदे हे फार चाणाक्ष राजकारणी आहेत आणि त्यांना भाजपकडून त्यांनी बरोबर घेतलेलं आहे की आपल्या फायद्याच्या वेळेला आपण कोणाही सोबत, त्यांची लवचिकता जी आहे ती रबर बँडपेक्षा जास्त आहे.
त्यामुळे ते कुठल्याही क्षणी कितीही अंशामध्ये वाकू शकतात आणि परत आहे ते स्थितीमध्ये येऊ शकतात. आणि म्हणून मला असं वाटतं की ही सगळी जी लोकं आहेत ती सगळी लोकं राज ठाकरेंमध्ये जर काय नाही आहे तर ती लवचिकता नाही आहे राज ठाकरेमध्ये. म्हणजे महापुरे झाडे जाती तिथे लवाळे वाचती, ते आपण शिकलोय. पण राज ठाकरे म्हणतात की मोडेन पण वाकणार नाही, हा त्यांचा मराठी बाणा राहिलेला आहे आणि ते त्यासाठी प्रसिद्ध आहेत. आता ते कुठल्या क्षणाला जाऊन या सगळ्याला काय बोडाऊन होतात हे बघावं लागेल आणि काय परिस्थिती, राजकीय परिस्थिती येते. आणि मी यातल्या कुठल्याही पक्षाच्या धोरणांवरती मी टीका करत नाही आहे. माझं म्हणणं असं आहे की एकच कॉन्स्टंट चीज आहे, गोष्ट आहे गेल्या आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आणि राजकारणात, आणि ती आहे बदल. मला असं वाटतं की परिस्थिती बदलली की गणितं बदलतात, इक्वेशन्स बदलतात. राज ठाकरे आत्ता जिथे आहेत त्यांना जी मागणी आहे ती आत्ताच्या परिस्थितीनुरूप आहे. eknath shinde जे त्यांच्या घरी वारंवार जात आहेत ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी टाळी देण्याची पहिल्यांदाच आयुष्यात इतकी तत्परता दाखवावी ही सुद्धा त्यांच्यावर ओढवलेली परिस्थितीच आहे. मला असं वाटतं की वेळ हेच सगळ्यात उत्तम मेडिसिन आहे आणि त्या मेडिसिनने आता सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर आणून उभं केलं आहे. म्हणजे पन्नास आमदार असलेले शिंदे, सत्तावन्न आमदार असलेले शिंदे पण राज ठाकरे आपल्यासोबत यावेत म्हणून प्रयत्नात आहे. एकशे बत्तीस आमदार असलेला भाजप, त्यांनाही वाटतं की शिंदेसोबत बा राज ठाकरेंनी गेलं पाहिजे. आणि उद्धव ठाकरेंचे पक्षातले लोक राऊतांसारखे म्हणतात की स्क्रिप्ट चालू आहे वगैरे वगैरे काइंड ऑफ थिंग्स, ते त्यांच्या त्यांच्या शैलीमध्ये, तर त्यांनाही वाटतं की आता वेळ आलेली आहे. मला असं वाटतं की म्हणून मी वारंवार म्हणतो की चॉईसेस चॉईस आहे राज ठाकरेंना यावेळेला. फक्त भाजप ला जे वाटतंय जर त्यांना इतकं प्रेम आहे तर ते थेट युती का करत नाहीत याचं उत्तर मात्र काही मिळत नाही.
अर्थात हा प्रश्नाचं उत्तर मिळतच नाहीये. मयुरेश चव्हाण नावाचे एक आपले प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात, एसंशी पक्षाचे नेते चहा नाश्ता खिचडी खायला शिवतीर्थावर जाणं बंद होईल आणि राजसाहेब वर्षावर जाणं बंद करतील तेव्हाच ठाकरेंसोबत त्यांची युती होईल. अर्थात ठाकरेंनी पण ही अट जाहीररित्या घातलेली होती की एका बाजूला तुम्ही त्यांच्या भेटीगाठी घ्याल आणि नंतर मग म्हणाल की आम्ही युती करतो, तर तसं होणार नाही, तुम्हाला शपथ घ्यावी लागेल की या भेटीगाठी तुम्ही बंद कराल. त्यामुळे अर्थात काही अटी शर्ती पण असू शकतील पडद्यामागे, काही त्या संदर्भातही चर्चा सुरू असतील. अर्थात हीच ती वेळ आहे का या संदर्भात दोन्ही बाजूंनी जोपर्यंत काही सकारात्मक प्रतिसाद साथ प्रतिसाद होत नाही तोवर आपण काही बोलू शकत नाही. मात्र सध्या एकतर्फी हा सात प्रतिसादाचा खेळ सुरू आहे असं आपण म्हणू शकतो. अर्थात राज ठाकरेंनी एक पाऊल जरी मागे घेतला असेल सध्या तरी ते पाऊल पुढे कधीही पडू शकतं. त्यामुळे चार महिन्यावर निवडणूक आहेत, त्या दरम्यान काही नवा खेळ, नवं टाळी देण्याचा काही खेळ आपल्याला पाहायला मिळतो, काही बघावं लागणार आहे. त्यासाठी काही वेळेस थांबावं लागेल. कदाचित दोन दिवसामध्ये पुन्हा एकदा शिंदे राज ठाकरे अशी भेटही होऊ शकते. त्या भेटी दरम्यान काही होतं का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. अभिजित सर, खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर विश्लेषणासाठी. तर आज sanjay raut जे काही बोललेले आहेत त्यानंतर नेमकं काय सुरू आहे? म्हणजे ठाकरे, उद्धव ठाकरे जे याआधी कधीही पॉझिटिव्ह नव्हते, सकारात्मक नव्हते, ते का आता सकारात्मक झालेत आणि raj Thackeray का एक पाऊल मागे घेतात, या अनुषंगाने आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे कमेंट करून नक्की आम्हाला कळवत राहा. संजय राऊतांचं पुस्तक असो किंवा आजचं जे काही मनसे शिवसेनेमधलं ज्या काही चर्चा सुरू झाल्या त्या असो, या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट संदर्भात आम्ही वेळोवेळी लाईव्ह करतोय. त्यामुळे मुंबई तकचे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटला नक्की फॉलो करा. सध्या या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबतोय. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.